काँग्रेसच्या सतेज पाटलांचा दावा आणि शिंदे गटात खळबळ. सतेज पाटील यांनी आज कोल्हापुरात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेना सोडून गेलेल्या व महायुतीच्या सत्तेत सामील झालेल्या शिंदे गटातील 7 खासदारांनी भाजपच्या तिकिटावर लढण्याचे लेखी दिले आहे. तर येत्या 10 जानेवारीला आमदार पात्रतेवर सर्व निर्णय अवलंबून असल्याचे पाटील यांनी सांगितलं आहे. तसेच जागा वाटपाचे सूत्र ठरल्यानंतर तात्काळ उमेदवारी देण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. मंत्री उदय सामंत यांनी सतेज पाटील यांच्या या दाव्याचे स्पष्टीकरण कोल्हापुरात दिले. ते म्हणाले, सतेज पाटील यांच्या दाव्यामध्ये काही तथ्य नाही. आम्हाला आता धनुष्यबाण चिन्ह मिळालं आहे, त्यामुळे शिवसेना ही आमचीच आहे. उलट सतेज पाटील यांना कुणकुण लागली आहे की काँग्रेसचे 9 लोक हे धनुष्यबाण किंवा कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढणार आहेत, त्यामुळे ते आमच्या संदर्भात असे उलटसुलट बोलत असल्याचे सामंत यांनी सांगितले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.